सर्व आमच्या भगिनी आणि पत्रकार मित्र, आपण अतिशय मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आंदोलन करतात. ताईंनी सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी बोलवलं, अधिकाऱ्यांनी बोलवलं, मंत्र्यांनी आपल्याला बोलवलं, बैठकाही झाल्या. आणि खरं आहे, तुम्ही जर तुमच्या गावात बसून नुसते पत्र पाठवले असते तर इतकी गांभीर्याने दखल घेतली गेली नसती. पण शेवटी जेव्हा मूल रडतं तेव्हाच आई दूध पाजते, त्याला काही खाऊ घालते, नाही तर बरं खेळतंय इकडे तिकडे चाललंय, बरोबर चाललंय याचं, असं तिलाही वाटतं. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलात, घोषणा दिल्यात, मग त्यामुळे आम्हालाही जाग आली की बाबा काहीतरी करावं लागेल. आणि म्हणून गेल्या 2-3 दिवसापासून, 4 दिवसापासून सगळी सूत्र हलली. आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये एकतर वेतनवाढ, पेन्शन, ग्रॅच्युटी हे अतिशय महत्त्वाचे विषय आपल्या ठिकाणी आहेत. मला माहिती आहे आपलं योगदान, आपलं काम ग्रामीण भागात, तर मी ग्रामीण भागातला प्रतिनिधी, मी काही मुंबई, पुणे, नाशिक कुठला असा काही आमदार नाही आहे. मी पण ताई 30 वर्ष झाले जामनेरचं नेतृत्व करतोय. जळगाव जिल्हा माझा आहे, माझ्या भागात 160 खेडी आहेत, सगळी वाडे आहेत, पाडे आहेत, तांडे वगैरे तांडे आहेत. आणि त्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने काम करतात याची मला कल्पना आहे. आणि म्हणून सरकारची भूमिका या बाबतीमध्ये सकारात्मक आहे, अतिशय सकारात्मक आहे. अगदी 9-10 वर्षामध्ये आमचं सरकार आल्यापासून जर मी सांगायला लागलो तर खूप गोष्टी सांगता येतील. केंद्र सरकार किती सकारात्मक आहेत, बचत गटांच्या बाबतीमध्ये आपण बघितलं असेल, अंगणवाडीच्या बाबतीत बघितलं असेल, लाडकी लेक योजना असेल, अनेक योजना आहेत त्या महिलांच्या सक्षमीकरणाच्याच आहेत. कुठल्याही परिस्थितीत महिला सबल झाल्या पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत. नुसतं चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन त्यांनी काहीतरी कर्तृत्व करून दाखवलं पाहिजे. नुसतं नवरा कमवतोय आणि आपण घरामध्ये मुलं सांभाळतोय आणि स्वयंपाक करतोय असं न राहता, आणि विशेष करून आमच्या ग्रामीण भागातील भगिनी यांना सक्षम करण्यासाठी अनेक योजना या ठिकाणी आपण आणलेल्या आहेत. पण आज आपली जी मागणी आहे ही महत्त्वाचीच आहे. आपण जो पगार सांगतायत, आजचा मागाशी जी कंपेअर करतायत ते बरोबर आहे, आपण जे म्हणाले त्याच्याबद्दल काही दुमतच नाही आहे. त्याही वाढल्या पाहिजेत, त्याबद्दल शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे. पण गेल्या या 9-10 महिन्यामध्ये ज्या आपल्या मागण्या होत्या हे निर्णय आम्ही मला वाटतं या वर्षभरातच घेतलेले आहेत. माझ्याकडे काही पत्रही आहेत, आपण हे जानेवारी 18 दिलेले होते, जानेवारी 20 मध्ये दिलेले आहेत. सगळ्या संघटना आपल्या या ठिकाणी आहेत, चारी पाची त्यांचे पत्र आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री ज्यांना आपण त्या ठिकाणी या सगळ्या मागण्या दिलेल्या होत्या, मोठ्या संख्येमध्ये आपण त्यांनाही जाऊन भेटलेल्या होत्या, आंदोलनाचा इशाराही दिलेला होता, परंतु त्यांनी काय केलं म्हणजे या मला इथे राजकारणाचा भाग करायचा नाही आहे, पण मला वाटतं इथे येऊन आपण बोलून जाताना पण आपणही काय केलं, चार बोटं आपल्याकडेही आहे, त्यावेळेला कुठलाही निर्णय झाला नाही, आपण कुणालाही भेटला नाही, कोणाची दखल घेतली नाही, एकही मागणी आपली मान्य झाली नाही. परंतु यावेळेला सरकार बदललं, एकनाथजी देवेंद्रजीचं सरकार आलं, नंतर दादा आपल्यामध्ये आलेत, पण हे सरकार आल्यावर आम्ही तुमच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या संदर्भात आता आपण कोर्टात जे सांगताय ग्रॅच्युटी आपण त्याच्यावर बोलू, पण सर्वात आधी आपण 20% मानधन, ठीक आहे, मी तुम्हाला ते कमी वाटतंय साहजिक आहे, आणि मानधन असा विषय आहे सध्याची मागे बघता ते किती झालं तरी आपल्याला ते कमी पडतं ह्याची मला कल्पना आहे, पण तो 20% मानधन आपण या संदर्भामध्ये वाढवलं, या तुमच्या या मागण्याप्रमाणे म्हणणार नाही, पण तो आम्ही आमच्या पद्धतीने ते वाढवलेलं आहे. 20% मानधन ज्यांना 8,000 पगार होता, 8,200 त्यांना जवळपास तुझा 10,000पर्यंत गेला, 1,800 रुपये त्यांना वाढले, दुसऱ्यांना काही 1,500 वाढले, 1,300 वाढले. हा आपण 20% वाढ तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. हे आमचं सरकार आपण आल्यावर त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी अंगणवाडी केंद्रातील जवळपास 20,000 पदं रिक्त होती, ती भरायला तर आपण मंजुरी केलेली आहे. आणि आता ती मंजुरी आपण सरसकट दिली की आता रिक्त झाल्या जागा की परवानगी घ्यायची गरज नाही, ती तात्काळ त्या ठिकाणी भरत जा, म्हणजे 20,000 जागा आता आपण त्या ठिकाणी भरतो आहे. आणि सरसकट परवानगी आपण मंजुरी याला त्या भरण्यासाठी आपण या ठिकाणी दिलेली आहे. अंगणवाडीच्या बाबतीमध्ये भाडेवाढचा आपला विषय होता किंवा भाडे फार पूर्वीचे आहेत, फार कमी आहेत, ते दुप्पट करावे आणि म्हणून आपण ते सुद्धा त्या तुमच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी केले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये अंगणवाडीची भाडेवाढ आपण या ठिकाणी तुम्हाला करून दिलेली आहे. अंगणवाडी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचे दिनांक 31 मार्च हे निश्चित करण्यात आलेलं आहे. म्हणजे कोणी एप्रिलमध्ये होतं, कोणी नोव्हेंबरमध्ये होतं, कोणी जुलैमध्ये होतं, तर ती दिनांक न मानता 31 मार्चला, म्हणजे तुम्ही जर एप्रिलमध्ये त्या ठिकाणी तुमची निवृत्ती होत असेल तर ती मार्चमध्ये म्हणजे 11 मध्ये तुम्हाला परत कंटिन्यू केलं जाईल. म्हणजे अशा पद्धतीने आता ही दिनांक जी 31 मार्च आता ही त्या संदर्भामध्ये आपण फायनल केलेली आहे, अंतिम ठरवलेली आहे. आणि त्यामुळे आता तुमची जी मागणी होती ती सुद्धा आपण या संदर्भामध्ये पूर्ण केलेली आहे. त्या ठिकाणी राज्यात एकूण जवळपास 13,000 मिनी अंगणवाड्या या ठिकाणी होत्या आणि म्हणून या नियमित कराव्यात, यांना अंगणवाडीचा दर्जा द्यावा, मिनी अंगणवाडी म्हणू नये, आपल्याला त्याच्यामध्ये समावेश करून घ्यावा. आणि म्हणून जवळपास 13,000 अंगणवाड्या आपण अंगणवाडीमध्ये त्या ठिकाणी समावेश त्याचा करून घेतलेला आहे. तुम्हाला तोच दर्जा सेविकेचा मदतीचा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ही आपली मागणी होती, आपण तिचाही त्या ठिकाणी निर्णय करतोय, केलेला आहे. मिनी अंगणवाडी सेवकाच्या उन्हाळी व दिवाळी सुट्टी त्यांना ती लागू नव्हती, ती पण आता आपण कायम केलेली आहे. हे झाल्यामुळे आपोआप ती त्या ठिकाणी कायम होणार आहे. आणि म्हणून LICच्या बाबतीत LICच्या मार्फत एक रकमी लाभाच्या योजना अंतर्गत 8012 प्रकरणे ती निकाली काढण्यात आलेली आहेत. LICच्या बाबतीत, विम्याच्या बाबतीमध्ये आपली ही मागणी होती, ती त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. आणि 1/4/2023 नंतर जन्मलेल्या मुलीला सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली असून या योजनेचा ठीक आहे, हा विषय वेगळा आहे. काय म्हटलं
चुप राहा.
बर. आणि म्हणून अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत की या ठिकाणी आम्ही या मान्य केलेल्या आहेत. पोषण ट्रॅक्टर ॲप्लिकेशन मराठीत करण्यात, हा आपलं हे जे ट्रॅकर जे आहे ॲप्लिकेशन, हे त्या ठिकाणी आपण मराठीमध्ये केलेलं आहे. त्याचं काम या ठिकाणी मार्च पर्यंत त्या ठिकाणी पूर्ण होईल. आपली मागणी मोबाईलची आहे, बरोबर आहे? आपल्या सगळ्यांना मोबाईल पाहिजे.
केलीच नाही, मागणी नाही केली.
मोबाईलही घ्या, पेन्शनही देतो, का मोबाईल नकोच आहे?
चला गप्पा राहा, गप्पा राहा, चला.
या सगळ्या तुमच्या मागण्या आहेत, त्याचा एकेकीचा उल्लेख मी या ठिकाणी करतोय. पण मोबाईलचा सुद्धा या 1-2 महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल देण्याचा त्याचं सगळं टेंडर वगैरेची प्रोसेस आहे. कंपन्यांकडे कमीत कमी किमतीत कोण देईल त्याची आम्ही माहिती घेतलेली आहे. GM पोर्टलवर आम्ही गेलेलो आहोत. जवळजवळ 13-14 हजार रुपयाचा मोबाईल आता प्रत्येक आमच्या भगिनींना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याला मराठीमध्येच तुम्हाला सगळं टाईप करता येईल, वाचता येईल त्या संदर्भामध्ये, ते सुद्धा ते ॲप आम्ही त्या ठिकाणी टाकून देणार आहोत, ते सुद्धा त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आपला महत्त्वाचा विषय त्यानंतर जो येतो तो पेन्शनच्या बाबतीमध्ये, तर ग्रॅच्युटीच्या बाबतीमध्ये आहे. आपण सांगितल्याप्रमाणे निर्णय दिला आहे कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आपल्यालाही माहिती आहे, मी माहिती घेतली की खरं आहे. त्या संदर्भामध्ये पेन्शनच्या बाबतीमध्ये आजही कॅबिनेटमध्ये आमची चर्चा झाली. या संदर्भामध्ये निश्चित विचार केला गेला पाहिजे. मी सांगतो आपल्याला, आपल्या बाबतीमध्ये मी सांगेल की सरकार आमच्या भगिनीच्या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. कुठे आम्ही तुम्हाला म्हणजे आमचा विश्वासघात झाला, आम्हाला सांगितलं दिलं नाही असं होणार नाही, परंतु पेन्शनच्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. मला वाटतं सचिव या ठिकाणी आलेले आहेत. हा निर्णय अतिशय पॉझिटिव्ह हा तुमच्याकडून त्या ठिकाणी होणार. तुम्हाला आम्ही ते करून देणार आहोत, विश्वास ठेवा. कारण काही एवढा संपलेला नाही की आता सांगितलं निघून गेलो असा प्रश्न होणार नाही. कारण हत्यार शेवटी आंदोलन तर तुमच्या हातामधलं आहे, तुम्ही कधी इथे येऊन बसू शकतात, कधी येणार आहात. परंतु पेन्शनच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय सकारात्मक आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदय दोघांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जाऊन त्यांना शब्द द्या आमच्या भगिनींना आणि त्यांना सांगेन आम्ही हा लवकरात लवकर हा विषय आम्ही तुम्हाला मार्गी लावून देऊ. ग्रॅच्युटीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी तुमचा मागणी आहे, त्या बाबतीमध्ये सुद्धा सरकार त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे, तोही प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे. पण आपण विश्वास ठेवा, या 9-10 महिन्यामध्ये एका वर्षामध्ये आम्ही एवढे निर्णय घेतलेत, इतके निर्णय घेतलेत. तुमच्या बहुतांशी मागण्या मान्य झाल्या. तुमच्या महत्त्वाच्या मागण्या मला माहिती आहे, त्या पेन्शनच्या आहेत, त्या ग्रॅच्युटीच्या आहेत, वेतनवाढीच्या आहेत. या संदर्भामध्येही लवकरच निर्णय होईल, अगदी लवकर होईल. तरी आपल्यालाही माहिती आहे, आपल्या मंत्र्यांनी सुद्धा आमच्या आदित्यताई आहेत तटकरे, त्यांनी सुद्धा आपल्यासोबत खूप जवळपास 10-12 बैठका आपल्या त्या संदर्भामध्ये झाल्यात, त्याही पॉझिटिव्ह आहेत. पण काही गोष्टी तांत्रिक असतात, काही अतिरिक्त भार आमच्यावर येत असतो, त्यामुळे काही गोष्टी अडतात. पण तो आता चर्चेअंती आजच्या कॅबिनेटमध्ये मान्य दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर अजितदादा, देवेंद्रजी शिंदेसाहेब सगळे बसून या बाबतीमध्ये आपल्या बाबतीत सकारात्मक निर्णय करण्याचा भूमिका ही आमची या ठिकाणी ठरलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण इतके दिवस या ठिकाणी बसलेला आहात, आम्ही आपल्याला निराश करणार नाही. तुम्ही असं समजू नका की आज, कारण आता हे जाहीर करणं म्हणजे खरं मंत्री या ठिकाणी नाही येतात, मंत्री नव्हत्या त्या तिकडे बघा. हा विषय आपण आयता घेतला आज बैठकीमध्ये, कारण तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात, त्यामुळे आम्हाला हा विषय आयत्या वेळच्या विषयात घ्यावा लागला. परंतु सचिव त्या ठिकाणी होते, आपल्या कमिशनर त्या ठिकाणी होत्या आणि त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या वतीने, सरकारच्या वतीने शब्द देतो की तुमच्या या ज्या ज्या काही मागण्या आहेत आणि ज्या प्रमुख मागण्या आहेत दोघी तिघी, या निश्चित आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये मी फार मी म्हणणार नाही, कारण आम्हालाही जास्त वेळ आता नाही आहे. लोकसभेच्या निवडणुका आहे, त्याची आचारसंहिता लागेल, विधानसभा लगेच 6 महिन्यावर आलेली आहे, त्याच्या आत आम्हाला हा निर्णय करावाच लागणार आहे, याची आपल्यालाही कल्पना आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला विश्वास द्यायला आलेलो आहे की आपण आपलं हे आंदोलन तरी मागे घ्यावं. सरकार अतिशय सकारात्मक आहे, सरकार अतिशय पॉझिटिव्ह आहे. आता हा मी पुन्हा सांगेल की हा अधिकार मला नाही की या ठिकाणी मी पेन्शन किती लागू करा योजना, वेतन किती वाढवणार हे मी सांगू शकत नाही. पण पुन्हा मी सांगेल की सरकार या बाबतीमध्ये 100% मार्ग काढणार आहे. आपल्याला अपेक्षित आहे त्या सगळ्या आपल्या दोन्ही तिन्ही मागण्या या पूर्ण होणार आहे. आणि म्हणून माझी ताई आपल्याला विनंती आहे, सर्व संघटनांना विनंती आहे की आपण आपलं आंदोलन या ठिकाणी मागे घ्यावं. आपण गेल्या 2-3 दिवस या ठिकाणी बसलेला आहात, या ठिकाणी गेल्या किती दिवस झाल्या
महिना झाला सर पूर्ण.
अरे त्यांचं ऐका तुम्ही, फक्त शांत होऊन ऐका.
इथे बसून कालपासून जर प्रत्येक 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 जिल्ह्यावर तालुक्यावर आंदोलन चालू आहे. आमच्या घराच्या आजूबाजूला सगळ्या आमच्या भगिनी बसलेल्या होत्या, याची मला कल्पना आहे. त्यामुळे आपण आता जास्त त्रास करून घेऊ नका. सरकार अतिशय सकारात्मक आपल्या बाजूने आहे, तुमची काळजी आम्हाला आहे, तुम्हाला कुठे आम्ही निराश करणार नाही. मी पुन्हा सांगतो, तुमची निराशा यातून होणार नाही. पण एकदम टोकाची भूमिका घेऊ नका की जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत उठणार नाही, असं आंदोलन होत नाही. पण तुम्हाला मी पुन्हा शासनाच्या वतीने शब्द द्यायला आलेलो आहे, मुख्यमंत्री महोदयाच्या वतीने शब्द द्यायला आलेलो आहे की लवकरच, अतिशय लवकर या संदर्भामध्ये आम्ही निर्णय त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आपण आपलं आंदोलन मागे घ्यावं अशी आग्रहाची विनंती मी पुन्हा आपल्याला या ठिकाणी करतो.